हा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ आमच्या घरात फक्त फौजींना खूप जास्त आवडतो, म्हणून मी हा सगळा घाट घातलाय. इथे त्यांचं सगळ्यांना म्हणणं चाललंय चहा घ्यायला या. माझी आई नेहमी म्हणते वाळवणाचे पदार्थ करताना सर्वात पहिला पदार्थ सांडगेच करायचे. तर आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये वर्षभर टिकणारे खमंग मिश्र डाळींचे सांडगे करतोय. विशेष म्हणजे हे 1 किलोचे सांडगे एका खास पद्धतीने फक्त 10 मिनिटात आपण तोडून घेणार आहोत. इथे मी 4 प्रकारच्या डाळी घेतल्या. पहिली म्हणजे अर्धा किलो 500 ग्रॅम इतकी मटकीची डाळ, त्यासोबत 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी मूग डाळ घेतलेली आहे. त्यासोबत 125 ग्रॅम इतकी चवळीची डाळ घेतली आहे. माझी आई सांडगे करताना त्यामध्ये चवळीची डाळ नेहमी घालते, त्याने सांडगे चवीला उत्तम लागतात. त्याचसोबत 125 ग्रॅम इतकी आपण हरभरा डाळ घेतली आहे. हरभरा डाळ खूप जास्त प्रमाणातही घालायची नाही, नाहीतर सांडगे कडक होतात किंवा भाजीमध्ये व्यवस्थित शिजत नाही. इथे मी ही चवळीची डाळ घेतली आहे, ती तुम्ही आवर्जून घाला, पण तुमच्याकडे नसेल तर चवळीच्या डाळीच्या तितक्याच प्रमाणात हरभरा डाळ किंवा मग मटकीची डाळ वाढवून घ्या. आता या चारही डाळी मिळून बरोबर 1 किलोचं प्रमाण झालेलं आहे. आता सांडगे करण्याच्या आदल्या दिवशी रात्री किंवा 7 ते 8 तास आपल्याला ह्या डाळी भिजवून घ्यायच्या आहे. आता इथे मी रात्री 11:30ला या डाळी भिजण्यासाठी घालणार आहे. सकाळी 6-6:30ला काढून घेईल. 7 ते 8 तास डाळी भिजवून घेणं गरजेचं आहे. फक्त त्यापेक्षा जास्त भिजवू नका, नाहीतर डाळींना आंबूस वास लागण्याची शक्यता असते. आता या डाळी मी आधीच स्वच्छ निवडून घेतल्या, एका मोठ्या भांड्यामध्ये मिक्स केल्या. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हलक्या हाताने चोळून 3 ते 4 वेळा पाणी बदलून डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण आपण डाळींवर कीटकनाशक पावडर लावलेली असते, धूळ माती हे सगळं निघणं खूप गरजेचं आहे. 3 ते 4 वेळा पाणी बदलून डाळी धुवून घेते. इथे पाहू शकता डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं. शक्यतो डाळी भिजायला घालताना भरपूर पाणी घाला आणि मोठ्या भांड्यात ठेवा, म्हणजे डाळींना फुलण्यासाठी व्यवस्थित जागा मिळते, व्यवस्थित डाळी फुलतात आणि छान भिजतात. पाणी घातलं, झाकण ठेवून बरोबर एक 7 ते 8 तास या डाळी भिजवून घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता डाळी मस्त भिजलेल्या आहेत, छान फुलल्या आहे, म्हणून मी भरपूर पाणी घातलं होतं, म्हणजे पुरेसं पाणी राहतं आणि डाळी व्यवस्थित भिजल्या जातात. आता या डाळी एकसारख्या भिजलेल्या आहे. हे भिजलेलं पाणी काढून टाकायचं. हे पाणी शक्यतो झाडांना घाला, झाडांसाठी खूप फायदेशीर असतं. आणि परत एकदा स्वच्छ पाणी घालून या डाळी मी एक वेळा धुवून घेणार आहे. जर आंबूस वास वगैरे लागलाच असेल तर तो निघून जाईल, तसं तर 7 ते 8 तासात नाही लागत. डाळी स्वच्छ एकदा धुवून घेतल्या, एका चाळणीवर काढून घेतल्या. अर्धा तास डाळीतलं पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवायचंय. डाळीतलं संपूर्ण पाणी निथळणं गरजेचं आहे, तरच आपल्याला परफेक्ट टेक्स्चरचं मिश्रण तयार करता येतं. अर्धा तास पाणी निथळून घेते. इथे अर्धा तास डाळींमधलं संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. आता आपल्याला या डाळी वाटून घ्यायच्या आहे, सांडग्याचं पीठ तयार करायचं आहे.
मिक्सर जारमध्ये एका वेळेला मावेल तितकी डाळ घ्यायची, खूप जास्तही डाळ घालायची नाही. थोडी थोडी करून डाळ आपण आता मिक्सरला रवाळ अशी वाटून घेणार आहोत. या डाळी वाटताना यामध्ये एक थेंब सुद्धा पाणी घालायचं नाही. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत थोडीशी रवाळ वाटायची. खूप स्मूथ पेस्ट करायची नाही आणि खूप जाडसुद्धा ठेवायची नाही. थोडीशी रवाळ अशी वाटून घ्यायची. डाळ वाटत असताना मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे डाळ एकसारखी वाटली जाते. फक्त डाळ वाटताना पाणी अजिबात घालायचं नाही आणि रवाळ अशी वाटून घ्यायची. इथे मी डाळीची एक बॅच वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी डाळ वाटली गेली आहे, कारण तिला हवं तितकं पाणी तिने भिजताना शोषून घेतलेलं असतं. एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज पडत नाही. फक्त खूप जास्त स्मूथ पेस्ट करू नका, रवाळ वाटा. आता संपूर्ण डाळ याच पद्धतीने वाटून घेते. संपूर्ण डाळ वाटून झाली. शेवटी मी थोडीशी डाळ उरवली आहे. आता यामध्ये लसूण घालायचा आहे. 1 किलो डाळींसाठी इथे मी 35 ते 40 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. गावठी लसूण असेल तर थोडा कमी प्रमाणात घातला तरीही चालेल. लसणाचा स्वाद सांडग्यांमध्ये खूप छान लागतो. नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे सपाट इथे मी जिरे घातलेले आहे. आता हे सुद्धा पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. लसूण जिरे वाटण्यासाठी थोडीशी डाळ उरवून घ्यायची, म्हणजे ते एकसारखे वाटले जातात. आता हे मिश्रण सुद्धा संपूर्ण डाळींमध्ये काढून घ्यायचे. आता मसाले घालायचे. नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा हळद, सोबतच 2 चमचे मी लाल तिखट घालणार आहे. हे लाल तिखट आहे ना, जे रंगाला सुद्धा खूप चांगलं आहे आणि चवीला सुद्धा थोडं तिखट आहे, म्हणून मी 2च चमचे लाल तिखट घालते. आमच्यासाठी पुरेसं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. 1 चमचा धनेपूड घातली आहे आणि अर्धा लहान चमचा हिंग घातलाय. सोबतच 2 टीस्पून मी इथे मीठ घातलंय. नंतर मला थोडं कमी वाटलं होतं म्हणून मी मीठ वाढवलं होतं. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. बऱ्याच जणांना शंका असते की कोथिंबीर घातल्याने सांडगे लवकर खराब होतात किंवा जाळी अळी लागते, पण असं अजिबात नाहीये. सांडगे आपण कडकडीत उन्हामध्ये 3 ते 4 दिवस वाळवून घेतो, त्यासोबत कोथिंबीर सुद्धा संपूर्ण वाळली जाते. हवाबंद डब्यात ठेवले, अजिबात ओला पाण्याचा वगैरे हात लावला नाही तर सांडगे वर्षभर सुद्धा असेच्या असे टिकतात. छान असं मिश्रण तयार झालंय. फक्त 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवू, मग सांडगे करू. सांडग्याचं मिश्रण तयार झाल्यानंतर 10 मिनिटं झाकून ठेवले आणि आता मस्त उन्हामध्ये आपण सांडगे करून घेणार आहोत. आता सकाळचं कोवळंच ऊन आहे तर मी बाहेरच हे सांडगे तोडून घेते. तर सांडगे करण्यासाठी इथे टेबलवर मी प्लास्टिकचा पेपर अंथरलेला आहे. यावर तेल वगैरे लावण्याची काहीच गरज नाहीये. सर्वप्रथम मी तुम्हाला आपली आई आजी नेहमी पारंपरिक पद्धतीने करते त्या पद्धतीने सांडगे करून दाखवते. त्यानंतर आपण आपल्या खास पद्धतीने करूया. इथे मी हातांना थोडंसं पाणी लावून घेतलंय, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही. थोडं थोडं पीठ हातावर घ्यायचं आणि असे लहान लहान सांडगे तोडून घ्यायचे. अंगठ्याने असं मिश्रण पुढे पुढे ढकलत राहायचं आणि या पद्धतीने सांडगे करून घ्यायचे.
आता या पारंपरिक पद्धतीने सांडगे करताना इतके सांडगे करायला बराच वेळ लागेल, अर्धा ते पाऊण तास सुद्धा लागेल आणि बऱ्याच जणांच्या हाताला आग सुद्धा होते. माझ्या सुद्धा हाताला आग होते, म्हणून आपण एका खास ट्रिकने हे सांडगे करणार आहोत. जर हाताने सांडगे करणार असाल तर हाताला खूप जास्तही पाणी लावू नका, नाहीतर सांडग्यांचा रंग सुकल्यानंतर भुरकट होतो किंवा सांडगे जास्त दिवस सुद्धा टिकत नाही. फक्त थोडं थोडं पाणी लावून तुम्ही हातांनी सांडगे तोडून घेऊ शकतात. तर आता खास पद्धतीने म्हणजे मी इथे एक पायपिंग बॅग घेतली आहे, तिला ग्लासला लावली, त्यामध्ये मावेल तितकं मिश्रण घालायचं, पुढून कट करून घ्यायचं, मागून पीठ बाहेर येऊ नये म्हणून मी गाठ मारून घेतली आहे, रबरसुद्धा लावून घेतला तरीही चालेल. सांडगा किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकतात आणि या पद्धतीने एकसारखे भरभर सांडगे करून घ्यायचे. पायपिंग बॅग नसेल तर तेलाची मिठाची कुठलीही पिशवी स्वच्छ धुवून कोरडी झाली की मग तुम्ही वापरली तरीही चालेल. या पद्धतीने सांडगे करायला अजिबात हात वगैरे दुखत नाही, काही पसारा नाहीये, अगदी झटपट करून होतात. तर सगळे सांडगे मी या पद्धतीने करून घेते. बरोबर एक 10 ते 12 मिनिटात हे सांडगे करून होतात. तुमच्याकडे असा प्लास्टिकचा पेपर नसेल तर तुम्ही ताटांमध्ये किंवा पाटावर सांडगे तोडून घेतले तरीही चालेल आणि मग उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. इथे मी सगळे सांडगे तोडून घेतले. बरोबर आता 4 दिवस यांना कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आज दिवसभर उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेते, संध्याकाळी पेपरवरनं काढून घेईल आणि पुढचे 4 दिवस अजून वाळवेल. तर सांडगे केल्यानंतर बरोबर 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले. हाताने मॅश केले ना की भुगा व्हायला हवा किंवा अगदी कुरकुरीत व्हायला हवे, इतके व्यवस्थित सांडगे वाळवून घ्यायचे. वाळल्यानंतरही तुम्ही रंग पाहू शकतात किती सुंदर सुरेख आलाय. सगळे सांडगे अतिशय मस्त नाजूक आणि एकसारखे झालेले आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने हे मिश्र डाळींचे सांडगे नक्की करून पहा. छान कडकडीत वाळले आणि हवाबंद डब्यात ठेवले, पाण्याचा वगैरे हात लावला नाही की वर्षभर छान टिकतात. म्हणून सांडगे व्यवस्थित वाळवून घेणं खूप गरजेचं आहे. आवाज ऐकला ना किती कुरकुरीत झाले, असे कुरकुरीत होईपर्यंत वाळवायचे, कारण आतून थोडे जरी ओलसर राहिले तर त्यांना मग जाळी लागू शकते. तर मंडळी, या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने मिश्र डाळींचे सांडगे नक्की करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा.